आहे पुण्यामध्ये महात्मा फुलेच्या स्मृतीला तिथे जाईल रात्री जो आहे तो कोल्हापूरला केली जाईल कोल्हापूरला आणि सव्वीस जुलै हा महत्वाचा दिवस आहे शाहू महाराजाने आरक्षणाची घोषणा ही सव्वीस जुलैला शाहू महाराजांच्या स्मृतीला अभिवादन करून कोल्हापूर पासून ही यात्रा सुरुवात होईल सव्वीस तारखेला ही यात्रा शाहू स्मारक आहे तिकडनं सुरुवात होईल रूट त्या दिवसाचा असा राहील हातकरणले जयसिंगपूर सांगली आणि मिरज सत्तावीस तारखेचा असणारा जो रूट आहे तो सांगोला पंढरपूर मोहळ आणि सोलापूर असा हा मग मराठवाड्यात प्रवेश होईल मराठवाड्यातून विदर्भात जाईल विदर्भातून पुन्हा मराठवाड्यात येईल आणि याची अस्तारी सांगता सात किंवा आठ तारखेला आम्ही निश्चित करत नाही आहे कारण का एखादा दिवस पावसाचा अधिक पावसाचा आला तर मग आम्हाला दौरा पुढे करावा लागेल ऑगस्ट सात किंवा आठ ऑगस्टला याची अस्तारी सांगता ही आम्ही औरंगाबाद या ठिकाणी करणार आहोत आणि दुपारी बारा वाजता औरंगाबादला जाहीर सभा सात किंवा आठला त्या ठिकाणी घेतल्या जाईल उद्दे हा उद्देश हाच आहे की परिस्थिती जी आहे ही अत्यंत चांगली नाही छगन भुजबळ यांच्या शब्दामध्ये वर्णन करायचं झालं किंवा छगन भुजबळ यांचे शब्द वापरायचे असतील तर नामांतरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे नामांतराच्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली होती तीच परिस्थिती आता मराठा आणि ओबीसी यामध्ये झाले अशी परिस्थिती आहे हे मी दुर्दैव त्या ठिकाणी मानतो या विषयावरती मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली पण दुर्दैवाने मुख्यमंत्र्याने सुद्धा आणि डेप्युटी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनीही या प्रश्नावरती आपली भूमिका मांडली नाही प्रश्न हा आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे आणि दुसरी मागणी जी आहे सरसकट सरसकट सगळे सोयऱ्यांना सुद्धा ती लागीव व्हावी वंचित बहुजन आघाडीशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली की सर्व राजकीय पक्षांना आपण पत्र लिहावं आणि सर्व राजकीय पक्षांची भूमिका काय आहे आपण त्यांना विचारणा करण्यात यावी एक मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आणि एक पक्षाचे प्रमुख म्हणून सुद्धा दुर्दैवाने मी असं म्हणेन की खोपर्डीचं प्रकरण असेल किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल जे स्वतःला राजकीय नेते म्हणतात भूमिका घेतच नाहीत आणि लोकांना वाऱ्यावरती सोडतात अशी परिस्थिती आहे आरक्षण बचाव जी यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे त्याच्या पाठिमागचा हेतू शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे वंचित बहुजन आघाडीशिवाय शांतता कोणीच पस प्रस्थापित करू शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि आज एक भयभीतीचं वातावरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय काही राजकीय पक्ष आता पळवाटा काढतायत की तुम्ही जरांगे पाटलांना काय शब्द दिला तो सांगा आणि आणि लक्ष्मण हाके यांना तुम्ही काय शब्द दिलात आमचं सरळ म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका असणं अत्यंत महत्वाचं आहे आणि जरांगे पाटील जी मागणी करतात आहेत की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या प्रश्न एवढाच आहे की द्यायचा कि न द्यायचा महाराष्ट्राच्या शांततेसाठी आणि सामाजिक सलोखा आबाधित राहण्यासाठी राजकीय पक्ष आपला निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो जनमानसामध्ये जी भावना झालेली आहे ती एन सी पी काँग्रेस हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत आणि बीजेपी आणि उद्धव ठाकरे बीजेपी हे बीजेपी हे, बीजेपी हे वैदिक ब्राह्मणांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे सी केपीचा प्रश्न सी पीचा पक्ष यथा ओबीसीची यांचा संबंध नाही हे भूमिका घेणार नसतील यांना मागासवर्गीयांना दिलेले अधिकार राहिले काय आणि न राहिले काय याच्याशी काहीही घेणं देणं नाही हळूहळू बाबासाहेबांनी जो इशारा दिला होता की राजकारणामध्ये जातीयतेच राजकारण प्राबल्य होणार नाही याची दक्षता घ्या उलट आता असणारा जातीय राजकारण प्रबळ होतय अशी परिस्थिती आहे आणि हा एक धोका आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आपण आता विचार हवं का सत्याना झाला सत्य सत्यानं आरक्षण संकल्पनाच बचाव का आता असणार जे आहे एस सी एस टीच जे आरक्षण आहे हे संविधानिक आरक्षण आहे एस सी एस आरक्षण हे संविधानिक आरक्षण आहे त्याच्यामुळे हे कायमस्वरूपी आहे असं आपण त्या ठिकाणी मानलं पाहिजे ओबीसीचं सुद्धा आरक्षण हे तीनशे चाळीस कलमा अन्वय आहे एका दृष्टीने संविधानिक आहे पण जी संविधानिक जोड दिली पाहिजे होती कमिशनचा अहवाल आल्यानंतर ती दुर्दैवाने देण्यात आली नाही एकोणीसशे चौऱ्याऐंशी सा एटी फोरमध्ये पार्लमेंटच्या पठणावरती मंडल कमिशनचा रिपोर्ट ठेवण्यात आला आणि त्या काळच्या होम मिनिस्टरनी आम्ही हा अहवाल स्वीकारला असं स्टेटमेंट केलं या स्टेटमेंटच्या आधारी एकोणीसशे नव्वदला वी पी सिंगाने <coughs> जी आर काढून त्याची अंमलबजावणी केली त्यावेळेस वेळ नव्हता ते संविधानिक दर्जा त्याला द्यायला नंतरच्या कालावधीमध्ये कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही की ओबीसीचं आरक्षण सुद्धा संविधानिक झालं पाहिजे आज ओबीसीचं आरक्षण जे आहे ते एका जी आर वरती टिकून आहे आणि इंद्रा साहेणीचा जी केस आहे त्यामध्ये तो जी आर आणि ती केलेली कृती ही घटनाशीर आहे असं फक्त त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे संविधानिक करण्यासाठी ओबीसीं ची जी यादी आहे ती यादी एससी एस टी जो शेड्यूल आहे त्याच्यानंतर जोडली तर मग ते संविधानिक होऊ शकतं मराठ्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे का एवढे कोर्च्युडर या मोठ्या मोठ्या गाड्या जिडतात एवढे जमिनी आहेत ते मराठ्यातला एक वर्ग हा असणारा श्रीमंत आहे नो no डाऊट अबाउट इट पण दुसऱ्या वर्गाच्या संदर्भातला सुद्धा मला वाटतं कधी नाही कधीतरी विचार करावा लागणार अशी परिस्थिती आहे आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असणार जे आहे ते आरक्षण बचाव याच फेजमध्ये आम्ही आहोत आणि ते वाचलं तर मग इतरांना तिथे मिळेल नाही तर अजिबात मिळणार नाही अशी परिस्थिती आहे या परिस्थिती सरकारची अवस्था काय आपल्या माध्यमातून ऐकू शकत आजच्या परिस्थितीत संख्याबळानुसार केंद्र सरकारकडे जी परिस्थिती आहे ती आपल्या शब्दात ऐकत म्हणजे मला कळलं नाही हा संपला की मग मी तुमच्या प्रश्नाकडे येतो पंतप्रधानाने माझ्या माहितीप्रमाणे मादिगाच्या रॅलीमध्ये गेले होते तेलंगणाच्या इलेक्शनच्या वेळेस कृष्णा मादिगाने रॅली बोलवली होती त्या रॅलीमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही करू आता आम्ही असं वाट बघतोय ती करतात बाजूने उभे आहोत म्हणजे ओबीसीच्या बाजूने उभे आहोत आम्ही कोणाच्या विरोधात नाही याच कारण असं आहे आम्ही कोणाच्या विरोधात नाही उद्या आरक्षणाची संकल्पनाच संपली उद्या आरक्षणाची संकल्पनाच संपली तर मग कोण कौन कोणाच्या पाठीमागे काहीच राहत नाही आम्ही असताना इतरांना भांडण्याचा मार्ग मोकळा ठेवतोय आज असताना ओबीसीचं आरक्षण शाबूत राहिलं पाहिजे टिकलं पाहिजे या दृष्टीने आम्ही पाहतो मला अजून कोणी ऑफर दिलेली नाही आहे माझं म्हणणं असं की ब्रिज आला की क्रॉस करू आपण आमच्या माहितीप्रमाणे मंडल कमिशन पुढे ज्या जे आले त्यांनी आपलं मागासलेलं पण सिद्ध केलेलं आहे आणि पार्लमेंटने ते एक्सेप्ट केलेलं आहे जरंगे पाटील जनतेला भेटीला भेटी धरत आहेत असं वाटत नाही आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे आंदोलन करण्याचा अधिकार आहे गावबंदी वगैरे करण्याचा अधिकार अरे गावबंदी मला तर कधी अडचण आली ना नाही गावबंदीची खूप जणांना अडवलं त्यांच्या गाड्या फोडल्या आहे लोकांना माहिती आहे तर आताही ते मला अडचण आहे भीत असतील भीत असतील <laughs> ती यात्रा आम्हीच काढणं काड़न, सगळेच मिळून काढणार आहोत त्याच्यामुळे सर आम्ही सगळ्यांना आम्ही छगन भुजबळांना निमंत्रण दिलेलं आहे धनंजय मुंडेला निरो निमंत्रण दिलेलं आहे त्याच्यानंतर कोकणातले जे सगळे ओबीसी नेते आहेत ते सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आम्ही कोणालाही असं डावललेलं नाही आणि त्या सगळ्यांना म्हटलं की हे, आ, हे एक सामाजिक इश्यू आहे

हे जे महाविकास आघाडीचं जे आ, सरी, मा, सरी, मा यूती। मा यूती सरकार आहे ज्या पद्धतीने त्यांनी असणाऱ्या घोषणा केल्या पहिल्यांदा लाडकी बहीण म्हणून दीड हजार सॉरी माय सॉरी महायुती युतीच्या सरकारने जी घोषणा केली लाडकी बहीण म्हणून आणि दीड हजार रुपये दिले दुसऱ्या बाजूस त्यांनी पुन्हा लाडका भाऊ म्हणून जो दहावी पास झाला त्याला सहा हजार दिले पहिला प्रश्न इथे की हे सरकार मनुवादी सरकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय एक मिनिट बोलतो ना राजा हे मनुवादी सरकार आहे दहावी झालेल्या मुलीला सुद्धा सहा हजार रुपये मिळाले पाहिजे तिला दीड हजारच का तेव्हा बी जे पी लेड गव्हर्नमेंट जे आहे बी जे पी लेड गव्हर्नमेंट जे आहे हे बीजेपी जे पी लेट गव्हर्नमेंटनी पुन्हा आपला मनुवादी वृत्ती जी आहे ही पुन्हा जाहीर केली या दोन योजनेच्या माध्यमातून मी असं म्हणतोय म्हणतो आहे की गबराट हडबड ही आघाडीमध्ये झालेली आहे ही आघाडीमध्ये झालेली आहे आणि म्हणून मतदार अशा स्वरूपात येत नाही तर स्कीमच्या स्वरूपामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस आणि दुसऱ्या बाजूस आम्ही मुस्लिम विरोधी आहोत हा दाखवण्याचा प्रयत्न आहे हा दाखवण्याचा असताना प्रयत्न आहे मी इथल्या जे मौलवी आहेत की ज्यांनी मागच्या वेळेस मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेसला मतदान द्यायला सा सांगितलं एन सी पीला मतदान द्यायला सांगितलं शिवसेनेला मतदान द्यायला सांगितलं हे मौलवी या पक्षाच्या प्रमुखांना का भेटत नाही आणि विशालगडच्या संदर्भातली त्यांची भूमिका ते मांडायला सांगत नाही मौलवीने हे केलं नाही तर मुस्लिम समाजाने मौलवीला सांगितलं पाहिजे की पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमचं ऐकणार नाही ना आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू ते हा ते बोला बोला लोक जी परिस्थिती करतील ती परिस्थिती त्याच्या आम्ही काय परिस्थिती आम्ही काहीच परिस्थिती करणार नाही आहोत ते आम्ही आत्ता असणारं जे आहे ते या ज्या सगळ्या लहान लहान सोशल संघटना ज्या आहेत त्या सगळ्या सोशल संघटनांनाचं एक दल आम्ही असणारं उभं करतोय आणि आमच्याबरोबर जे जे पक्ष यायला मागतील किंवा जे जे आम्हाला घ्यायला मागतील त्यांच्याबरोबर आम्ही जायला तयार आहोत

दादा करून राजकारणातले दादाच आहेत ते <laughs> थे थे दादा ते राजकारणातले दादाच आहेत मी ते आम्ही त्यांना असं म्हटलं तुम्ही बाहेर पडला तर आम्ही तुमच्या बरोबर येऊन काँग्रेस मी आम्ही आव्हान मी असणार त्या बैठकीमध्ये म्हणून मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला सांगितलं ही राष्ट्रवादीला पत्र लिहा काँग्रेसला पत्र लिहा उद्धव ठाकरे गटानं पत्र लिहा म्हटलं स्वतःच्या पक्षालाही लिहा आम्हालाही लिहा बी जे पीलाही लिहा राज ठाकरेंचा पक्ष आहे त्यालाही लिहा आणि त्यांची या प्रश्नासंदर्भात काय भूमिका आहे ते त्यांना लेखी किंवा तोंडी जी काही पद्धत असेल त्यांना सांगण्याचा आग्रह मुख्यमंत्री म्हणून आपण करा मी असणारा कोणालाच आवाहन करत नसतो मी आम्ही असं पक्ष पक्षाने स्वतःच्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत ही आमची भूमिका आहे माझं म्हणणं असं आहे की सुनावणीपेक्षा शासनाला त्यांनी असणारा कंटेम्प्टमध्ये काढलं पाहिजे का डिव्हिजन बेंचचं एक जजमेंट आहे मोता साहेबांचं की पावसामध्ये घरं पाडता कामा नये शासनाची सुद्धा भूमिका आहे की पावसामध्ये बेघर करू नये किंवा पाडू नये किंवा कोर्टाने शासनाला कंटेम्प प्रोसिडिंग्समध्ये घ्यावं